भाव कवितेचे धनी कविता रतीचे संपादक पुरुषोत्तम पाटील काळाच्या काव्य काव्यजगतावर शोककला पसरली आहे एसबीएन प्रतिनिधी संदीप नाजरे यांचा स्पेशल रिपोर्ट भाव कवितेचे धनी कविवर्य पुरुषोत्तम पाटील यांचं काल रात्री एकोणनव्वद्या वर्षी निधन झालं तयातल्या सावल्या परिदान हे दोन कविता संग्रह आणि तुकारामाची काठी हा कविता संबंधीच्या लेखांचा त्यांचा संग्रह प्रसिद्ध आहे मराठी कवितेला अविस्मरणीय असलेली त्यांची ओळख म्हणजे कविता रतीचे पुपाजी स्वागतशील सम्मुखी वृत्ती बाळगत असून झालेल्या कविता रती या निव्वळ कवितेसाठी वाहिलेल्या वाग्मयी नियतकालिकामुळे गेल्या पाव शतकात लिहिली गेलेली मराठी कविता अभिजात वाचकांपर्यंत पोहोचली याचे श्रेय फक्त जाते ते कविता रतीचे संपादक ज्येष्ठ कवी प्राध्यापक पुरुषोत्तम पाटील यांनाच 1985 साली कविता रती सुरू झाले आता कविता रतीने 30 वर्षे पूर्ण करून 31 वर्षाची वाटचाल सुरू केली आहे प्राध्यापक पाटील हे 70 च्या दशकातील महत्त्वाची कवी अशी त्यांची ओळख आहे सांगली जिल्ह्यातील बालगंधर्व नगरी नागठानेचे सुप्रसिद्ध कवी रमजान मुल्ला यांनी कविता रतीचे ऋण व्यक्त करत संपादक पुरुषोत्तम पाटील यांना एसबीएन न्यूज च्या माध्यमातून काव्य सुमन वाहिली आहे अशा या काव्य तपस्वी पुरुषोत्तम पाटील यांना एसबीएन न्यूज कडून भावपूर्ण श्रद्धांजली कविता रथी सारख्या एका द्वैमासिकातून त्यांनी आम्हा सगळ्यांना अनेक कवितांमधून अनेक गोष्टी शिकवल्या पत्रव्यवहारातून त्यांनी कविता कशी लिहायची कविता प्रतिमा आणि प्रतीक या कवितेमध्ये कशी वापरायची याशिवीचं याविषयीचं खूप सखोल असं मार्गदर्शन त्यांनी आम्हा सगळ्यांना केलं त्यामध्ये आदरणीय राजकुमारजी कवठेकर असतील अभिजित पाटील असेल किंवा महेश जी कराडकर असतील नितीन माळीसारखं कवी असेल किंवा मी स्वतः कवी रमजान मुल्ला आम्हा सगळ्यांना आदरणीय पुरुषोत्तम पाटील गेल्याचा खूप त्या ते गेल्याचं खूप दुःख आहे आम्हा सगळ्यांना ईश्वर त्यांच्या मृतात्म्यास चिरशांती देऊ धन्यवाद